नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आपण बघणार आहोत की आता ओवी मात्र सारंगला तिळगुळाचा लाडू देते, तेवढ्यात मात्र सारंगही हात पुढे करतो. इतक्यात आता लगेचच ओवीचा हात ऋषिकेश मागे घेतो आणि राहू दे ओवी, अशा लोकांना काही फायदा नाही गोड वगैरे देऊन, त्यांना नेहमी कडूच बोलायचं असतं आणि ते तसेच वागत असतात. तेव्हा मात्र लगेच सारंग म्हणतो, हो हो तुझ्या बाबांनाच दे चार पाच लाडू, त्यांच्याच तोंडामध्ये किती कडू भरलेला आहे बघ, त्यांनाच गरज आहे त्याची, असं म्हणून आता पुन्हा दोघे वाद घालू लागतात. आणि मग कशाला बोलायला आला माझ्याशी, जा ना तिकडे, असं ऋषी म्हणतो. तेव्हा सारंग म्हणू लागतो की राहू दे आता, मी फक्त तुझ्याशी कॉम्पिटिशन करणार का हे विचारायला आलो आहे. तेव्हा मात्र आता ऋषिकेश म्हणतो, हो तुला हरायचं असेल तर कर, कारण तू काय जिंकणार नाही. तेव्हा सारंग म्हणतो, बघू ना. आणि असं म्हणून आता इथे पतंगीचं कॉम्पिटिशन लागतं. इकडे ओवी आणि सौमित्राला मात्र फारच आनंद होत असतो आणि चल आता आपण दोघेजण मज्जा करू आणि यांचं कॉम्पिटिशन यांना बघू दे, असं म्हणून दोघेही त्या दोघांची फिरकी धरतात. इकडे मात्र ऐश्वर्या रूममध्ये येते आणि आजी लाडू खात बसलेली असते. तेव्हा आजीला ऐश्वर्या म्हणते, काय आजी तुम्ही नुसते लाडू खात बसले आहात इथे? तेव्हा आजी म्हणते, अगं माझं वयच आहे लाडू खायचं. दुसरीकडे मात्र ऐश्वर्या तिला दागिने दाखवते, तेव्हा मात्र अगं हे दागिने कुठून आणले तू? आणि तेव्हा मात्र ऐश्वर्या लगेच समोर जाते आणि दागिने घालू लागते. इकडे मात्र आजी तिला अनेक प्रश्न विचारते, अगं हे तर त्या अवंतिकाचे दागिने की काय? तर लगेच ऐश्वर्या म्हणते हो. तर आता पुढे ती म्हणू लागते की काय गं तू काय तिचे दागिने चोरले बिरले की काय, चोरटी कुठली? असं म्हटल्यावर लगेच ऐश्वर्या म्हणते, आजी हे दागिने काय सोन्याचे आहे का चोरटी वगैरे म्हणायला? मी काय केलं माहिती का तुम्हाला, तिच्या रूममधनं ते दागिने खाली टाकले आणि आता पटकन बाहेरनं जाऊन घेऊन आले आहे, कोणाला काहीच कळलं नाही. इतक्यात ती दागिने घालू लागते आणि तिला फारच खाज येते, त्यामुळे ती आरडाओरडा करू लागते, जोरजोरात नाचू लागते. आजी खूप खाजव येते आहे. तेव्हा आजी बघते, अगं या हलव्याच्या दागिन्याला खूप मुंग्या झाल्या आहे, तू बहुतेक ते खाली टाकले ना त्यामुळे त्याला मुंग्या लागल्या आहे. आणि आता असं म्हटल्यावर लगेचच घाईघाईने ऐश्वर्या पुन्हा ते दागिने काढते आणि म्हणू लागते, बापरे मी ना हे पाण्याखालीच धुवून येते. आणि असं म्हणत जाऊन पळते बाथरूममध्ये. इकडे आजी म्हणते, काय ही बिनडोक मुलगी आहे, जाऊ दे मरू दे, हिला काही अक्कलच नाही, हिला असंच पाहिजे. आता पाण्याखाली कधी कोणी हलव्याचे दागिने धुत असतं का, ऐकत नाही नंतर जाऊ दे. इकडे मात्र सुमित्रा अवंतिकाच्या दागिन्यासाठी खूप जणांना फोन करते आणि इकडे मात्र अवंतिका काळजीने खाली येते, काय झालं आई, काही झालं का दागिन्यांची सोय? तेव्हा मात्र इकडे सुमित्रा सांगू लागते, नाही गं मी खूप प्रयत्न केले पण काही सोय होत नाहीये. या बायकांना कसं असतं, ऑर्डरप्रमाणे दागिने बनवतात आणि मोजकेच असतात, त्यामुळे काहीच होत नाहीये, पण तू टेन्शन घेऊ नको, काही ना काही मार्ग निघेल, असं मात्र ती आता अवंतिकाची समजूत काढत असते. इतक्यात मात्र तिथे सगुणा येते आणि सगळी सोय झाली आहे असं म्हणते आणि तेवढ्यात आता दोघीही जणी तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतात आणि हे घ्या तुमचे हलव्याचे दागिने असं म्हणून आता तिच्या हातामध्ये जानकीने दिलेली बॅग देते. इकडे मात्र तुला कुठून मिळाले हे दागिने असं ती विचारू लागते. तर ती म्हणू लागते की माझ्या ओळखीच्या एक वहिनी आहे ना, त्यांनी दिले. आणि तेव्हा मात्र लगेचच अवंतिका ते दागिने बघते आणि अवंतिका आणि सुमित्राला ते दागिने खूपच आवडतात. खूप सुंदर दागिने आहे ग हे असं मात्र त्या बोलू लागतात आणि त्या दागिन्यांचं खूप कौतुक करतात. तेव्हा मात्र त्या म्हणतात की आज माझी पहिली संक्रांत होती आणि दागिन्यांशिवाय ती झाली नसती, पण याचे किती पैसे झाले ग? तेव्हा ती म्हणते पैसे पैसे वगैरे काही नाही बरं का. तर आता मात्र लगेचच सुमित्राला शंका येते आणि अवंतिकाला पण, त्यामुळे ती विचारते खरं सांग हे दागिने कोणी पाठवले आहे? तेव्हा मात्र लगेचच सगुणा म्हणते हे दागिने त्यांनी पाठवले आहे ज्या या घराचा दागिना आहे. त्यामुळे आता सुमित्रा आणि अवंतिकाला लक्षात येतं, त्यामुळे त्या म्हणतात म्हणजे हे दागिने जानकीने पाठवले आहे का? लगेच सुमित्रा म्हणते तुझ्या त्या वहिनींना सांग बरं का की दागिने खूप छान होते तुमचे, खूप आवडले आम्हाला. दुसरीकडे मात्र आता सारंग आणि ऋषिकेशमध्ये पतंगीचं कॉम्पिटिशन सुरू असतं. तेवढ्यात मात्र आता सगळेजण एन्जॉय करत असतात आणि आता इकडे दोघांचाही पतंगीचा सामना रंगलेला असतो. परंतु आता ऋषिकेश मात्र सारंगची पतंग कट करतो आणि त्यामुळे सारंग नाराज होतो आणि काय रे दादा कुठे आहे दुसरी पतंग, दे मला, आपण दुसरा डाव खेळू. तर आता लगेच सौमित्र म्हणतो ती काय तिकडं तूच ठेवली, मला काय माहिती. आणि असं म्हणून आता लगेच सारंग म्हणतो दुसरा डाव खेळू, एक डाव हरलो म्हणून काय झालं. आणि असं म्हणून तो पुन्हा दुसरी पतंग आणतो आणि इकडे ऋषिकेश म्हणतो जा जा त्यासाठी नवीन पतंग आणावं लागेल. आणि आता दुसरी पतंग आणून मात्र पुन्हा आता सारंग कॉम्पिटिशनला तयार होतो. इकडे मात्र आजी आता ऐश्वर्या बाहेर येते आणि सांगू लागते बघा आजी मी सगळ्या मुंग्या काढल्या. आणि आता आजी म्हणते अगं एकदा त्या दागिन्यांकडे बघ तरी, आता त्या दागिन्यांवर हलवा कुठे राहिला आहे, पाण्याने धुवून तो तो सगळा खराब केला आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते बापरे आता काय करायचं, हे तर माझ्या लक्षातच आलं नाही, आजी तुम्ही हे मला आधी सांगायला हवं ना, आता सांगून काय फायदा आहे. तेव्हा आजी म्हणते हो ना, मी सांगते तेव्हा तू माझं ऐकते का? तर लगेच ऐश्वर्या म्हणते एक एक नग आहे नुसते माझ्या आयुष्यामध्ये. दुसरीकडे मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करू लागते आणि आता दागिने कसे घालू असं म्हणू लागते. तेवढ्यातच आजी तिला सांगते हो ना, तुला काय किती वेळा सांगितलं तर तुला ऐकायचं नसतं. इतक्यात तिथे सगुणा येते, वहिनी झाली का तयारी, तुम्हाला खाली बोलवलं आहे, सगळ्या बायका आल्या आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते हो येतो आहे आम्ही, जा तू. तेवढ्यात सगुणा त्या दागिन्यांकडे बघते आणि म्हणू लागते बापरे वहिनी तुमच्या दागिन्याचा हलवा कुठे गेला? तर लगेचच ऐश्वर्या ओरडते आणि म्हणते खाल्ला या आजीने, तुला काय करायचे आहे नसत्या चौकशा, जा तू खाली. आणि आजी म्हणते हो जा तू खाली, आम्ही येतो आहे सांगितलं ना. तर इतक्यात मात्र आता आजी म्हणते आता काय करू? तर आता ऐश्वर्या म्हणते तुम्ही सांगा आता मी काय करू? तर आजी म्हणते आहे ते दागिने घाल आणि ये खाली, हलवा खातीये. आणि असं म्हणून जाते रागाने निघून. इकडे ऐश्वर्या म्हणते पण मी कधी खाल्ला हलवा? आणि लगेचच म्हणते मरू दे तिकडं, आणि ते दागिने फेकून देते आणि आता सोन्याचे दागिने घालून तयार होत असते. दुसरीकडे मात्र आता जानकी आशीर्वाद बंगल्याच्या बाहेर आलेली असते आणि सगळ्या बायकासुद्धा तिथे जमा होतात. इकडे मात्र आता जानकीने दागिने दिलेले अवंतिकाला तिला आठवत असतं, अवंतिकाने ते दागिने घातले असेल का या विचारामध्ये ती असते. दुसरीकडे मात्र आजी खाली आलेली असते आणि बायकांशी बोलत असते. इकडे जानकी मात्र खिडकीतनं डोकावून बघते की घरामध्ये काय सुरू आहे, पण आत कसं जाऊ मी, मला आता समजतच नाही, मला बोलवले तर आहे पण मी आतही जाऊ शकत नाही. इतक्यात अवंतिका आली म्हणून सगळ्यांचं लक्ष अवंतिकाकडे जातं आणि अवंतिका दागिने घातल्यामुळे खूपच सुंदर दिसत असते, त्यामुळे बायका सगळ्याजणी तिचं फारच कौतुक करू लागतात. आणि इकडे मात्र आता आजीसुद्धा तिच्याकडे आश्चर्याने बघते, हिच्याकडे कसे काय दागिने आले आणि एवढी सुंदर दिसते आहे. इकडे मात्र जानकी अवंतिकाला बघते आणि तिने बनवलेले दागिने अवंतिकाने घातले आहे हे बघून ती खूप खुश होते. तेव्हा तुमची दुसरी सून कुठं आहे असं विचारल्यावर आजी म्हणतात ती आहे ना, खूप सुंदर आहे ना, तिला तयार व्हायला फार टाईम लागतो, येईलच ती आता. आणि इतक्यात मात्र आता सुमित्रा म्हणते हो मी बोलवते तिला, आणि आता ती आवाज देते तर तेवढ्यात ऐश्वर्या बाहेर येते आणि ऐश्वर्याकडे मात्र हलव्याचे दागिने नसतात आणि तिने नॉर्मल दागिने घातलेले असतात आणि ती खाली येते तेव्हा मात्र आता लगेचच म्हणतात काय गं ऐश्वर्या, तू हलव्याचे दागिने नाही घातले का? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते नाही, मला नाही आवडत असले खोटे दागिने आणि लगेचच मला चिटकवलेले दागिने घालायला आवडत नाही. तर तेव्हा बायका म्हणतात अगं ह्यालाच मान असतो पण ह्या दिवशी. दुसरीकडे लगेच आजी म्हणते पण तिच्या दागिन्यांना मुंग्या लागल्यात ना, करणार काय? आणि त्यामुळे आता सुमित्राला हसू आवरत नाही. इतक्यात ऐश्वर्या रागातच पुन्हा आपल्या रूममध्ये निघून जाते. मला आवडत नाही असे खोटे दागिने घालायला असं म्हणून चिडचिड करत ती वरती निघून जाते. इकडे मात्र आता संक्रांतीची सुरुवात करायची असते, त्यामुळे सगळ्यांशी गप्पा गोष्टी होत असतात. त्यानंतर मात्र काही बायका आता घराच्या बाहेर येतात आणि जानकीला त्या बाहेर बघतात. त्यानंतर जानकीला बाहेर बघितल्यावर त्या विचारू लागतात काय गं जानकी, तुला ओळखलं आम्ही बाहेरनंच आणि तू का येत का नाही आतमध्ये, तुला बोलवलं आहे ना? तर ती म्हणते हो मला बोलवलं आहे, पण तुम्ही जा की, मी तर घरचीच आहे ना. आणि त्यानंतर मात्र आपण अजून थोडा वेळ थांबूया ना आई प्लीज, येतीलच वहिनी असं म्हणू लागते. इतक्यात त्या बायका घरात येतात आणि त्यांच्याकडनं अवंतिकाला कळतं की जानकी बाहेर थांबलेली आहे. त्यामुळे आता लगेचच अवंतिका म्हणते म्हणजे वहिनी बाहेर थांबल्या आहे का? तर त्या बायका म्हणतात हो, ती आम्हाला आत्ताच बाहेर भेटली. तर आता लगेचच अवंतिका तिला आणण्यासाठी बाहेर जाते, परंतु पुन्हा थांबते आणि आई मी आणून आत आतमध्ये त्यांना असं म्हणून आता ती परवानगी घेऊ लागते. इकडे मात्र सुमित्रा काहीच बोलत नाही, परंतु आता अवंतिका पुन्हा पुन्हा तिला विचारते तेव्हा मात्र आता सुमित्रा तिला परवानगी देते आणि लगेचच धावत अवंतिका बाहेर जाते आणि जानकीला बघताच आता तिला मिठी मारते. दुसरीकडे मात्र आता सारंगने दुसरी पतंग आणलेली असते आणि आता पुन्हा तो ऋषिकेशबरोबर कॉम्पिटिशन करत असतो. तेवढ्यात मात्र त्याचं लक्ष नसतं आणि त्याचा तोल जाऊन तो एका खड्ड्यात पडणारच असतो. इकडे ऋषिकेशचं लक्ष जातं आणि तो आपली पतंग सोडतो आणि सारंगला वाचवून त्याला बाहेर काढतो आणि त्याला म्हणतो की जरा मागे पुढे बघत जा, नाहीतर एवढ्या मोठ्या खड्ड्यात पडशील ना की कोणीही तुला बाहेर काढू शकणार नाही. आणि इकडे मात्र आता ऋषिकेश रागानेच तिथून निघून जातो. त्याचबरोबर आता सारंगही तिथून निघून जातो. त्यानंतर मात्र सौमित्र आणि ओवी एकमेकींशी बोलतात की आता शेवटी माझे बाबा हारलेच ना. तेव्हा सौमित्र म्हणतो, अगं पण एक मोठा भाऊ म्हणून तुझे बाबा जिंकले आहे, पण तू काळजी करू नको आणि मला खात्री आहे जसं जानकी वहिनी म्हणते ना तसं सगळे होप अजून गेलेले नाही, अजूनही सगळं बिघडलेलं नाही. इकडे ओवी म्हणते म्हणजे आपण पुन्हा एकत्र येणार ना? तेव्हा सौमित्र म्हणतो हो, आपण नक्कीच पुन्हा एकत्र येणार. आणि त्यामुळे आता ओवी खुश होते आणि ती सौमित्र काकाला अगदी जवळून म्हणते की काका खरंच खूप भारी बोललास तू. आणि असं म्हणून आता दोघेही जण जानकीचं पुन्हा एकदा कौतुक करू लागतात आणि त्यानंतर मात्र दोघेही जण खूप खुश असतात. दुसरीकडे इकडे जानकी आणि अवंतिका दोघेही एकमेकींना मिठी मारतात. त्यानंतर मात्र जानकी आता अवंतिकाचे दागिने बघते तिने कसे घातले आहे आणि अवंतिकासुद्धा तिला कौतुकाने हे दागिने दाखवू लागते आणि त्यांचा हा कौतुक सोहळा मात्र आतमध्ये उभी राहून खिडकीमधनं ऐश्वर्या बघत असते आणि तिला प्रचंड संताप होतो. त्यानंतर मात्र ती आजीला म्हणते, बघा ना, ह्या डिनर सेटनी पहिला हळदी कुंकाचा मान त्या जानकीला दिला आहे. आणि तेव्हा मात्र आजी म्हणते, अगं पण तो घराच्या बाहेर म्हणजे तो अपमान झाला ना. तर आता ती म्हणते, आता खरा अपमान तर आता पुढे होणार आहे. या दोघींचं फार जमतं ना, बघा मी आता या दोघींमध्ये कशी भांडणं लावून देते. आणि आता त्या बॉक्समधली साडी चेंज करून अवंतिका त्यामध्ये जुनी साडी ठेवते, जो बॉक्स मात्र आता अवंतिका जानकीला देणार असते. इकडे मात्र अवंतिका खूप खुश असते. दागिन्यांसाठी ती तिला thank you म्हणू लागते आणि आजी दुसरीकडे विचार करू लागते की आता नक्की काय होणार आहे, ऐश्वर्याने तर साडी बदललेली आहे. त्यानंतर मात्र आता अवंतिका जानकीला घरामध्ये येण्यासाठी आग्रह करते, परंतु जानकी मात्र घरामध्ये येत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ऐश्वर्या जानकीला म्हणते, तुला फार पुळका आहे ना हिचा, एकदा तो बॉक्स उघडून बघ, हिने तुझ्या लायकीनुसार तुला जुनी साडी दिलेली आहे. त्यामुळे आता जानकी तो बॉक्स उघडून बघते आणि त्यामध्ये जुनीच साडी असते. त्यामुळे आता ऐश्वर्याला असं वाटतं की ह्या दोघींमध्ये भांडणं होतील, परंतु जानकी म्हणते ही आईंची साडी आहे आणि ती त्यांच्या पहिल्या संक्रांतीची साडी आहे, त्यामुळे हा माझ्यासाठी आशीर्वाद आहे. आणि हे ऐकून मात्र सुमित्रा खूपच खुश होते आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. इकडे मात्र ऐश्वर्याचं तोंड पडतं. त्यानंतर जानकी मात्र ती साडी जमिनीवर ठेवते आणि त्या साडीवर डोकं ठेवणारच असते. इतक्यात तिथे सुमित्रा येते. त्यामुळे आता साडीसोबत जानकीचं डोकं सुमित्राच्या पायावर पण असतं, त्यामुळे सुमित्रा तिला अखंड सौभाग्यवती राहा असा आशीर्वाद देते आणि ती साडी उचलून आता सुमित्रा जानकीच्या ओटीमध्ये टाकते आणि आता जानकी मात्र खूपच खुश होते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.